तसं संत महात्मे आपल्या भक्ताचं हिताचं बघत असतात. म्हणून तुकोबाराय माय बापाची भूमिका.
तेची माझे हित तेची माझे हित
तेची माझा हित करीती सकळ, तेथे माझा हित करीती सकळ.
गोपाळ राहे ते घेऊन गोपाळ राहे ते तेची माझे हित तेची माझे हित
मग संत महात्मे आपल्या भक्ताचं हित बघत असतात आणि आई वडील आपल्या मुलांचं हित बघत असतात. म्हणून संत तुकोबाराय आई वडिलांना माय भूमीची माय आणि बाप म्हटलेलं आहे. तिसऱ्या चरणामध्ये संत तुकोबाराय सांगून जातात की तुम्ही अवतार घ्यायचं कारण म्हणजे वाढवया सुख, समाज सुखापासून दुरावत होत आला, ते सुख वाढवण्यासाठी भक्ती भक्ती आणि भाव हे वाढवण्यासाठी आणि कुळाचार नाम विठोबाचे, वारकऱ्याचं दैवत असणारे संत, आपलं वारकऱ्याचं दैवत असणारे भगवान पांडुरंग परमात्मा विठ्ठलाचा नामघोष करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी अवताराला आला आणि अवतार घेऊन जगाचं कल्याण केलं.
भाव
विठ्ठल विठ्ठल. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय सांगून जातात की तुम्ही कसं आहात तर चंदनासारखा आहात. तुका म्हणे कोण चंदनाची अंगी, चंदन कसं असतं तर स्वतःही सुगंध देत आणि दुसऱ्याला सुगंध देत राहत असतं. म्हणजे स्वतः संत तसे स्वतःला झिजवत असतात आणि दुसऱ्याचं कल्याण करत असतात. म्हणून या ठिकाणी संत तुकोबाराय सांगतात की तुम्ही चंदनासारखं या ठिकाणी राहता. तुका म्हणे गुण चंदनाची अंगी आणि तैशी तुम्ही जगी संत जन, अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. विठाला विठाला. माय बापू, अभंगाचा थोडक्यात भावार्थ मी तुमच्या पुढे मांडला. अभंग अभंग सोडवण्यापूर्वी थोडासा परिहार देणं हे वक्त्याचं कर्तव्य असतं. आज या ठिकाणी पिलीव गावामध्ये आपल्या पिलीव गावाचं पिलीव गावाचं ग्रामदैवत असणारी लक्ष्मी माता आणि त्या लक्ष्मी मातेच्या आवारामध्ये देवकते वस्तीवर असणारा देवकर वस्तीवर असणारा हा संतांच्या पुण्यतिथीनिमित्त, सेना महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी त्या सर्व वस्तीले सर्व देवकर परिवाराने हा घेतलेला हा सुंदर असा कीर्तनाचा उत्सव आज या ठिकाणी साजरा होत आहे हो.
देवकर वस्ती देवकर वस्ती
आणि या कीर्तनासाठी माझ्याकडे आलेली ही कीर्तन सेवा ज्यांच्याकडे आली ते म्हणजे आमचे हरिभक्त परायण भैस सर असतील आणि आप्पा जामदार असतील, या दोघांकडून ही सेवा माझ्याकडे आली. वास्तविक पाहता मी त्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. आणि माझ्या बापू या ठिकाणी ज्या संतांचं आज पुण्यतिथी आहे ते संत म्हणजे सेना महाराज. आणि सेना महाराजाच्या पुण्यतिथीसाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो आहे. वास्तविक पाहता सुंदर असा अभंग या ठिकाणी निवडलेला आहे. तुकोबाराय म्हणतात की संत महात्मे या ठिकाणी अवताराला येतात आणि अवताराला आल्यानंतर काय करतात तर जगाचं कल्याण करतात. विठ्ठला विठ्ठला. आणि मायबापो गेले पंधरा वर्ष झाले या देवकर वस्तीवर किंवा परिसरामध्ये दरवर्षी भजनाचा कार्यक्रम होत असतो महाराज. परंतु काही कारणास्तव या ठिकाणी भजनही थांबलं आणि कीर्तनही थांबलं होतं. परंतु या ठिकाणी भगवान विठ्ठल म्हणून या ठिकाणी दोन व्यक्ती आले, राम लक्ष्मण आले आणि या देवकर परिवारांना किंवा देवकर वस्तीवर त्यांना सहकार्य केलं महाराज. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. निश्चय आहे महाराज, निश्चय केला या देवकर वस्तीवरल्या सर्व लोकांनी आणि निश्चय केला आणि या ठिकाणी कीर्तन करण्याची सेवा केली महाराज. वास्तविक पाहता तुम्ही निश्चय करा, फळ देणारा तो आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल. भगवान गोविंद देवकर असतील, रिराकर पोस्टमन आहेत ते ना रिटायर पोस्टमन आहेत, नारायण देवकर असतील, रामचंद्र देवकर असतील, चंदू देवकर असतील, नवे नवे त्यांचा सर्व परिवार असेल, नवे नवे त्याचे पहे पाहुणे इष्ट मित्र मंडळी सखी सोयरी या सर्वांच्या विचारातून या ठिकाणी आज कीर्तनाचा उत्सव या ठिकाणी घेतलेला आहे. वास्तविक पाहता निश्चय हा केला पाहिजे माणसाने, कुठल्याही व्यवहारामध्ये संसारामध्ये सुद्धा निश्चय केला पाहिजे आणि परमार्थामध्ये सुद्धा निश्चय केला पाहिजे. आणि निश्चय केल्यानंतर ते न डगमगता शेवटपर्यंत त्याचं काय केलं पाहिजे, फळापर्यंत तिथपर्यंत गेला पाहिजे. कारण की मध्ये आधी कुणीही तुम्हाला येणार आणि कुणीही तुम्हाला सांगून जाणार की बाबा आमच्या इकडे या तुम्ही, आम्ही तुम्हाला सांगून घेतो. परंतु या परिवारानं निश्चय केला आणि आमच्या राम लक्ष्मण असणारे बैसर असतील आणि जामदार महाराज असतील आणि त्यांनी त्यांना सहकार्य केलं. तुम्ही भिवू नका, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि सरांनी फोन केला आणि या ठिकाणी मला काय केलं, कीर्तन करण्याची संधी प्राप्त करून दिली. विठ्ठला विठ्ठला.
आणि या कीर्तनाला असणारे सर्व गुणीजन टाळकरी मंदिर दोन दिवसामध्ये याने आम्हाला सुद्धा सहकार्य केलं महाराज. आमचे गायनाचार्य असतील, कोपरी महाराज आपले या ठिकाणी आपल्याच परिसरातील महाराज कोपरी महाराज आहेत, त्यांचे वडील विनकरी आहेत महाराज. त्यांना सांगितलं असा असा कार्यक्रम आहे आणि या, आणि पहिल्या कार्यक्रमाला ती आली होती बरं का. आणि परत त्यानंतर तुम्ही बी इथंच का देवकर गाव
कोळे महाराज.
मच्छिंद्र मुकिंद कोळे, मुकिंद मुकिंद कोळे हा पिलीवमध्ये राहणार आहे.
मुकिंद कोळी.
त्यांनी सुद्धा या ठिकाणी कीर्तनाला येण्याचं सहकार्य केलं. आमचे गायनाचार्य शिवाजी डोंबाळे आहेत महाराज, त्यानंतर सुळे महाराज असतील, आमचे आप्पा आहेत नामदार, अजून येतच का देवकर महाराज आहेत या ठिकाणी. आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत अतिशय चांगला आणि गमगमीत म्हणजे तुमच्यापर्यंत आवाज पोहोचवण्याचं काम आपल्याच गावचे असणारे काय नाव तानाजी सुळे, त्यांना सुद्धा द्यावी तेवढी धन्यता.
तानाजी सुळे.
याच्या सर्वांच्या विचारातून नवे नवे तुम्ही श्रोता वर्गाशी सर्वांच्या चरणावर पहिल्यांदा नतमस्तक होतो. मस्तक हे पाया हे पाया हे पाया या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. आणि महाराज ज्या कीर्तनकाराचा एक नवरा म्हणून समजणारे म्हणजे आमचे मृदुंगाचार्य. कीर्तन म्हणजे त्यांच्यावर असतं महाराज. आमचे डोंबाळे महाराजांचे पत्नी नातू आहेत आणि ते सुद्धा अतिशय सुंदर असं मृदुंगाची साथ करतात आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी मी तुम्हाला एक उदाहरण देऊन जातो महाराज. निश्चय फक्त केला पाहिजे बरं का सर, निश्चय केला पाहिजे. निश्चयाचं फळ देव देत असतो, मग कोणी कुठं होईना देवणार. महाराज.